सर्वप्रथम स्वयं टीमचे मनपूर्वक आभार की त्यांनी आज मला इथं बोलवलं. म्हणजे मी जेवताना म्हणलं यांना की it was one of my best Sundays, one of the best Sundays of my life, and I mean it when I say it, it's not over exaggeration. तर प्रणालीचा जो टॉक होता एस्पेशली,
अभय जेरे देणार.
ती तर आमच्या शिक्षण डिपार्टमेंटवरची एक तिने भाष्यच केलं होतं, तिने दाखवून दिलं होतं की where we are messing up completely. पण जर तुम्ही बेसिकली हा सगळा विचार केला तर ह्या घोका आणि ओका पद्धतीने बरीच आपली वाट लागलेली आहे. आणि त्यामुळे जी नवीन शिक्षण पद्धती आहे, खूप लोकांनी त्याच्यावर ऐकलं असेल, बोललं असेल, त्यामुळे मी त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाहीये. पण त्याच्यामध्ये मूलाग्र बदल करायचा आपण प्रयत्न करतोय. पण ह्या सगळ्या स्वयं टॉक्सच्या असेल किंवा मी जेव्हा बाकीच्या ठिकाणी जेव्हा की नोट ॲड्रेसेस देतो त्यावेळेस मी एवढंच सांगतो की नवीन शिक्षण पद्धत येईल, इम्प्लिमेंट होईल तेव्हा होईल ते काही, पण आत्तापासून तुम्ही तुमच्या पाल्यांना किंवा तुम्ही तुमच्या कलिग्ज आहेत, फ्रेंड्स आहेत, त्यांना प्रॉब्लेम सॉल्वर हे बनायला शिकवा. कारण कारण की unfortunately swallow and vomit education सिस्टीममुळे आपला प्रॉब्लेम नेहमी आला की आपण दुसरीकडे बघतो. We want someone else to come and solve our problem, we never take it upon ourselves. आणि त्यामुळं काय होतंय, जे एक इनोव्हेशन व्हायला पाहिजे, एक इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी जी आपली बनायला पाहिजे, ती तयार होत नाही. म्हणजे मी तुम्हाला थोडंसं स्टॅट्स देतो, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कुठे उभा राहतोय सध्या. China on an annual basis files about sixteen lakh patents, सोळा लाख पेटंट्स ॲन्युअली ते फाईल करतात. America is already half of China, सहा साडेसहा लाखावर जातं त्यांचं. आणि जर भारताचा तुम्ही विचार केला तर भारतामधून annually, can you guess any any random guesses, पन्नास हजार ते पंचावन्न हजार पेटंट्स फाईल होतात. चायना सोळा लाख आहे, आपण पन्नास पंचावन्न हजार आहोत. आणि ह्याच्यामुळे पुढे जाऊन असं आहे की ह्याच्यातले साठ ते पासष्ट टक्के पेटंट हे नॉन रेसिडेंट फाईल करतात. आपल्याकडे पन्नास हजारपेक्षा जास्त हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स आहेत आणि we can safely से that eighty five percent to ninety percent of these institutions are never filing any patent. म्हणजे आपलं सगळं जे मापण्याची जी एक संकल्पना आहे, म्हणजे आज तुम्ही विचारलं की शाळेला की बाबा तुमचा सक्सेस काय, तर पहिलं ते लागलं होतं आमचा शंभर टक्के रिझल्ट लागला, पन्नास काय सत्तर टक्के मुलांनी काय नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क पडले, आणि त्यांना असं सगळं सांगितलं जातं. किंवा कॉलेजला विचारलं तर आमच्याकडे हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट झाली, हे जास्तीत जास्त होऊ शकतं. म्हणजे काय, we are chasing marks and grades, we are not chasing ideas. So हे महत्वाचं आहे. आणि सर तुम्ही असं इतके सुंदर टॉक्स करता उदयजी, मी तुम्हाला रिक्वेस्ट करीन की दोन मुलं आहेत अशी, ब- ते हिंदीमध्ये बोलतात पण युवराज भारद्वाज आणि यशराज भारद्वाज, ते आता एकवीस वर्षाचे आहेत, पण when they started actually their research they were in sixth standard, सहावीत होते. आणि त्यावेळेस त्यांनी वॉटर प्युरिफिकेशन आणि या सगळ्या गोष्टींवर बोलायला चालू केलं, ए, काम करायला चालू केलं. सहावीत त्यांना जेव्हा थर्मो थर्मोडायनॅमिक्स जेव्हा त्यांना कोणी समजून सांगत नव्हतं, तर त्या मुलांनी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता काय केलं, त्यावेळेस फेसबुकवर नट्यांचे वेगवेगळ्या पेजेस नावाने पेजेस बनवले आणि त्यांच्या नावाने प्रोफेसर्सना थर्मोडायनॅमिक्सचे प्रश्न विचारत होते. आणि प्रोफेसरना वाटायचं अरे ही नटी मला थर्मोडायनॅमिक्सचे प्रश्न विचारते. जेव्हा ते जात होते त्यावेळेस त्यांना कधी उत्तरं मिळाली नाहीत, पण नटीने विचारल्यावर बरोबर मिळाले. आणि आता मग त्या मुलांनी सातवीत पहिलं पेटंट फाईल केलं, आठवीत ते पेटंट सव्वा मिलियनला, एक मिलियन सव्वा मिलियनला विकलं. आता आता एकवीस वर्षाची आहेत ती मुलं, पण त्यांचे ऑलरेडी चार देशांमध्ये त्यांची म्हणजे फर्म आहे, बुर्ज खलिफामध्ये ऑफिस आहे. They are having turnover about eighty ninety million dollars. आणि it's a really interesting story की त्यांना शाळेने कशी मदत केली, शाळेने ऑफिस कसं चालू केलं. आणि ही ह्या ज्या सगळ्या स्टोरीज आहेत, ही जी रोल मॉडेल्स आहेत, ही आपल्याला मुलांना आत्ता द्यायची गरज आहे. सो आपण अशा पद्धतीचे काही आपण जर अजून काही टॉक्स करू शकलो पॅन इंडिया, तर it will be something really very great. So मी जास्त बोलत नाही, कारण की नाही तर मग म्हणजे अशी उदाहरणं खूप देण्यासारखी आहेत जिथे मी तुमच्याशी शेअर करीन, परत कधीतरी करू. पण उदयजी, तुमचं मनापासून काय आभार म्हणा, काय म्हणा, कौतुक म्हणा, कारण की ज्या पद्धतीने तुम्ही हा सगळा स्वयंचा कंडक्ट करताय प्रोग्राम, मी गेले दोन तीन वर्ष बिलीव्ह मी मी कार्यक्रम बघितलेले आहेत. कधीतरी मलाही वाटलं होतं की इथं मला बोलायला बोलवलं असतं तर बरं आलं. फॉर्च्युनेटली मला चीफ गेस्ट म्हणून आज बोलवलं. Thank you, thank you very much, really appreciate.